एक आपल्याकडे पारवे करून एक हॉटेलियर होते आणि त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता आणि आत्महत्या करत असताना एक तास अगोदर आत्महत्या मी का करतोय आणि किती पैसे मी व्याजाचे भरून सुद्धा माझ्यावर किती आज प्रेशर आहे अशा प्रकारचं संपूर्ण स्टेटमेंट देऊन ते विष प्राशन करतात. नशिबाने ते वाचले, पण त्यांनी एका विषयाला चांगल्या प्रकारचं तोंड फुटलं गेलं. purandar मध्ये काही ठराविक लोकांकडून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये खाजगी सावकारकीचा मोठा धंदा केला जातो आणि त्याच्यामधून तुम्ही धंदा करा 1%, 1.5%, 2%, पण 20-20, 30-30% अशा प्रकारचं व्याज लावून लोकांचे जे रक्त पिण्याचं काम होत होतं त्याला ती वाचा फुटले. बऱ्याच केसेस झालेले आहेत, अजून काही केसेस होत आहेत. त्याच्यामध्ये माझ्या लक्षात असं आलं आहे की बऱ्याच लोकांच्या जमिनी फिरवून घेतलेल्या आहेत की 1 कोटी जमिनीची किंमत आहे, त्याने 50 लाख रुपये कर्ज घेतलेलं आहे, ते 20% 10% कर्ज आहे. 1 कोटीची RR value, रिरेकनर व्हॅल्यू किती आहे तेवढे सगळे पैसे त्याला दिले. 50 लाख रुपये दुसऱ्या मित्राच्या नावावर ते परत घेतले गेले, पण दाखवताना ती पूर्ण जमिनीची व्हॅल्यू दाखवली आणि खरेदी खत केलेली. अशा प्रकारच्या काही गोष्टी समोर येत आहेत. तर आता ती देखील मोहीम आम्ही सुरू केली की कोण कोण सावकार मोठे आहेत हे सगळ्यांना माहीत आहे. अशा सावकारांच्या नावावर, त्यांच्या कुटुंबांच्या नावावर असणाऱ्या जमिनी, या जमिनींचे सातबारे आणि फेरफार काढून संबंधित लोकांना बोलावून काही तक्रारी माझ्याकडे आलेल्या आहेत. मी आपल्या माध्यमातून आणखी एक आवाहन करतो की अशा प्रकारे ज्यांची ज्यांची फसवणूक झाली, म्हणजे एक केस तर राणे जवळार्जुनची केस राणे नावाच्या ग्रस्ताची आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्याने व्याज भरलं, मुद्दल भरलं आणि जमीन फिरवून देत नव्हते, जमीनसुद्धा खाऊन टाकली. तेव्हा त्याने आत्महत्या केली आणि आत्महत्या करताना ते लिहून ठेवलं की इतर कोणाशी होऊ नये, परंतु ती केस तत्कालीन जे काही लोक होते त्यांनी ती दाबून टाकली. अशा प्रकारची केस पुन्हा होऊ नये. मस्केची केस, आपला मस्कू झेंडे सरपंच दिव्याची, ती केस देखील दाबली गेली होती. आणि म्हणून जनतेला, purandar तालुक्यातील सर्वसामान्य गरीब शेतकऱ्यांना आव्हान आहे, ज्यांची ज्यांची अशी पिळवणूक झाली त्या सगळ्यांनी माझ्याकडे यायचे. पोलीस स्टेशनला जाऊन त्यांना थोडीशी भीती वाटते की पोलीसच त्यांना इन्फॉर्म करतील, मग अडचणी होतील. त्यामुळे माझ्याकडे येथे या अशा झालेल्या केसेस मिळाल्यानंतर त्याची पूर्ण चौकशी करून मग माझ्या माध्यमातून त्या पोलीस स्टेशनला दिल्या जातील. हा ड्राईव्हच घेतला गेला आहे आणि गोरगरीब शेतकऱ्यांना इतकी वर्ष पिळलाय तुम्ही, एकदाची ती कर्जमुक्ती शेतकऱ्यांची झाली पाहिजे अशा प्रकारचं आहे. आणि कर्जमुक्तीबरोबर सावकारसुद्धा अशा प्रकारे पैसे कमवून जे झाले त्यांचे पैसे डुबले पाहिजेत, जेणेकरून ते परत 10-20 टक्क्याने देता नाही आले पाहिजेत कोणाला. आणि म्हणून ही गोष्ट करत असताना सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्यांच्या दारात कोणाच्या जावं लागलं नाही पाहिजे, याच्यासाठी काही व्यूहरचना आम्ही केली आहे. आणि काही बँका, काही पतपेढ्या सासवडमध्ये मुद्दाम आपण आणखी त्यांना इन्व्हिटेशन केलेलं आहे. बहुतेक एवढ्या 15 दिवसामध्ये एक मोठी कोऑपरेटिव्ह बँक देखील इथे ओपन होईल, जेणेकरून लोकांना त्याच्यातून फायदे होतील. तिसरा